विजयरावांना काय शुभेच्छा?
विजयराव अतिशय जीवाचे माझे मित्र आहेत. आज ते माझ्या घरी आलेत. निवडणुका चालू आहेत आणि त्यांचे अतिशय शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना राष्ट्रवादी पक्षाकडनं युती भेटायची शक्यता आता दाट झालेली आहे. त्यांचा जो गेली एक महिना दोन महिने झाले ते काम करतात, म्हणजे तसं तर त्यांचं कायमच काम चालू आहे, पण त्यांनी जो वेग घेतला आहे त्यामुळं त्यांना आता ते पक्षाकडे तिकिटाची मागणी करताना मला असं दिसतंय राष्ट्रवादी पक्ष त्यांना तिकीट दिलं तर त्यांच्या भावी वाटचालीसाठी, जिल्हा परिषद निवडीसाठी एक मित्र म्हणून माझ्या मनापासून प्रामाणिक शुभेच्छा.
विजयराव, तुमचे जुने मित्र संतोषराव घोटणे यांच्या तुम्ही निवासस्थानी आलात, त्यांनी तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या, तुमच्या काय भावना?
वाणी साहेब, आमची मैत्री फार जुनी आहे, मित्र ताजेच आहे, ते जुने मित्र नाहीत. आमची मैत्री फार ताजीतवानी आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला दोघांना भांडता येते अनेकदा. ते त्यांची बाजू मांडत असतात, मी माझी बाजू मांडत असतो. पण एक मित्र कसा असावा तर दिलदारपणानं एखादी गोष्ट स्वीकारून त्या मित्राप्रती प्रेमभाव जागृत ठेवून सातत्याने मैत्री जपणारा एक दिलदार मित्र म्हणून, वैचारिक विचारधारा काही असू देत, पण एक माणूस म्हणून स- संतोष माझा फार जिवलग मित्र आहे. आणि मला काही चुकलं माझं तर फोन करून सांगतो की सर तुमचं हे चुकलं, तुम्हाला मला सांगतो की बाबा हे चुकलं, तुझं दुरुस्त कर पहिलं. म्हणजे इतकं इतकं आपुलकीने सांगणारा हा एक मी माझा जिवलग मित्र आहे. मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, मी निवडणूक लढण्याची माझी इच्छा आहे आणि तो एका सन्माननीय आमदार साहेबांच्या पक्षाचं आणि आमदार साहेबांचं प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांची भूमिका ती बजावतील, माझी भूमिका मला बजवायची, पण मत मागायला मी प्रत्येक घरी जाणार आहे, कारण एका मताचं महत्त्व मलाही माहिती आहे आणि पिंपळवंडी गावालाही ते माहिती आहे. त्याच्यामुळं मतांचं आपल्याला बेरीज करत असताना अनेक आपल्या मित्रांना सोबत घेऊन त्यांच्याशी आपल्याविषयी ममत्व भाव जागृत व्हावा, त्यांना आपल्यामधल्या कॅपॅसिटी, कॅपॅबिलिटीज, आपल्या क्षमता हे त्यांना माहीत आहेत आणि न जाणवत त्यांना जर मैत्री त्याच्यामध्ये मनातून भेटायला या ठिकाणी आलेलो आहे, भेटलोय आणि छान त्यांच्या घरी कॉफी घेतली. पुढच्या प्रवासात जाताना मित्राला भेटून या गावामध्ये आलं तर आनंद वाटणं अत्यंत साहजिक आहे. त्यामुळे आमची भेट झाली, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.